मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशी कविता घेऊन येतोय शेतकरी आणि पावसावरची. किती आलास धो धो आणि गेला सगळं धुवून, किती आलास धो धो आणि गेला सगळं धुवून, शेतकऱ्याचे सुखही त्यात गेलास घेऊन, शेतकऱ्याचे सुखही त्यात गेलास घेऊन. असा कसा रे येतोस नेहमी बेभान तू होऊन, असा कसा रे येतोस नेहमी बेभान तू होऊन, बघ जराशी नैनामधले अश्रू जरा थांबवून, बघ जराशी नैनामधले अश्रू जरा थांबवून. अवकाळी आणि वळवाचा नाव पुरेसे झाले, अवकाळी आणि वळवाचा नाव पुरेसे झाले, क्षणात सारे घडून गेले वाहून गेले नाले, क्षणात सारे घडून गेले वाहून गेले नाले. ओघळीचे झाले नाले नाल्यांचे मग ओढे, ओघळींचे झाले नाले नाल्यांचे मग ओढे, नदीच्याही किनारीला पडले मग कोडे, नदीच्याही किनारीला पडले मग कोडे. नदी नाले तुडुंब झाले फोडले किनारे, नदी नाले तुडुंब झाले फोडले किनारे, गंमत बघाया तेव्हा आले सोसाट्याचे वारे, गंमत बघाया तेव्हा आले सोसाट्याचे वारे. शेतामधले होते नव्हते पीक सगळे गेले, शेतामधले होते नव्हते पीक सगळे गेले, कर्जापायी शेतकरी मग फासावरती गेले, कर्जापायी शेतकरी मग फासावरती गेले, कर्जापायी शेतकरी मग फासावरती गेले. धन्यवाद.